श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा अगदी मनापासून आपल्या या नवीन व्हिडिओमध्ये मी स्वागत करते. आज आहे अनंत चतुर्दशी आणि आज गणपती बाप्पांचं विसर्जन आपण करणार आहोत. आपल्या हिंदू धर्मामध्ये अनंत चतुर्दशीच्या या सणाला खूपच महत्त्व आहे. या दिवशी श्रीहरी विष्णूंच्या अनंत रूपाची पूजा केली जाते. याच दिवशी संध्याकाळी अनंत म्हणजे भगवान विष्णू यांची सत्यनारायण पूजन करून त्यांची पूजा केली जाते. स्वतःच्या कर्माचा गर्व झालेल्या कौंडिन्य ऋषीप्रमाणे आम्हाला दारिद्र्य, मनस्ताप, अपमान, निंदा, लाचारी येऊ नये. आमच्यात सदैव तुझ्या उपकाराची जाणीव, तुझ्या अस्तित्वाचे स्मरण आणि कृतज्ञता असू दे. आम्हाला तुझी प्राप्ती होऊ दे. विश्वाला सामावून घेणाऱ्या प्रत्येक कणाकणाचा जो स्वामी आहे त्याच्याच हातात आपली दोरी आहे हे भान असणं आणि त्यानुसार आपण कृती, विचार, आचार, स्वभावावर अंकुश असणं व त्या परमश्रेष्ठ प्रजापालक भगवान विष्णूंचे व त्यांचेच अवतार असलेल्या परब्रह्म भगवान श्री स्वामी समर्थ महाराजांचे सतत स्मरण, चिंतन, नामस्मरण चित्ती असू द्यावे हे सांगणारा हा उत्सव आहे. या दिवशी अनंत रूपात अनंत नामाने प्रसिद्ध असलेले भगवान विष्णूंचे एक हजार एक तुळशीपत्र वाहून पूजन केले जाते. तुळशीपत्रासारखे पावित्र्य, भक्ती, त्याग आमच्यात निर्माण होऊ दे आणि तुळशीप्रमाणेच आम्हीसुद्धा तुला प्रिय असू दे व तुझ्या चरणात, हृदयात आम्हाला तिच्यासारखं स्थान प्राप्त होऊ देत, हेच हे व्रत सांगत असते. गतवैभव, गतमान, मनशांती मिळवून देण्याचे सर्वश्रेष्ठ भगवान श्रीहरी विष्णूंचे अत्यंत प्रभावी व्रत आहे ते म्हणजे अनंत व्रत. आपलं सर्व काही गेलेलं वैभव, सुख, शांती, समृद्धी आपल्याला परत मिळावी यासाठीच अनंत चतुर्दशीला अनंताचं व्रत हे केलं जातं. अनंत म्हणजे काय तर ज्याला अंत नाही असे, जे सदैव चिरकाल टिकणारे आहे असे व्रत. तर अशा या अत्यंत महत्त्वाच्या अनंत चतुर्दशीच्या दिवशी रात्री भगवान श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मी या दोघांचीही कृपा आपल्यावर व्हावी यासाठीच आपल्याला रात्री बारा वाजता श्रीहरी विष्णूंची अत्यंत प्रभावी अशी सेवा, अनंत पुण्य देणारी सेवा करायची आहे. रात्री बारा वाजता ही सेवा केल्यामुळे लक्ष्मीनारायणांचा आशीर्वाद हा आपल्याला मिळेल आणि आपल्या आयुष्यामध्ये सुख, शांती, समृद्धी येईल. आणि अनंत चतुर्दशीच्या रात्री आपण ही सेवा केल्यामुळे आपल्याला अनंत पुण्यफळाची प्राप्ती होईल. असं पुण्य आपल्याला मिळेल की त्याची तुलनाच आपण करू शकत नाही. आज रात्री ही सेवा केल्यामुळे ही सेवा सदैव आपल्यासोबत चिरकाल टिकेल. तर अशीच अत्यंत प्रभावी सेवा आपल्याला आज रात्री बारा वाजता करायची आहे. तर आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला हीच संपूर्ण माहिती देणार आहे की आज रात्री बारा वाजता श्रीहरी विष्णूंची अनंत पुण्यफल देणारी अशी कोणती सेवा करायची आहे याबद्दलचीच संपूर्ण माहिती मी तुम्हाला आपल्या आजच्या या व्हिडिओमध्ये देणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा आणि सांगितल्याप्रमाणे तुम्हीसुद्धा ही सेवा नक्की करा.
बघा, अनंत चतुर्दशीचा दिवस म्हणजेच गणपती बाप्पांचाच विसर्जनाचा दिवस. या दिवशी आपण गणपती बाप्पांचं सुद्धा विसर्जन करत असतो आणि याच दिवशी अनंताचं व्रतसुद्धा केलं जातं. अनंताचा हा धागासुद्धा याच दिवशी बांधला जातो. अनंत चतुर्दशीचं व्रत हे वर्षभरातून एकदाच केलं जातं. त्याचप्रमाणे ही सेवासुद्धा आपल्याला वर्षभरातून एकदाच करायला मिळत असते. अनंत चतुर्दशीला अनंताचा धागा हा आपल्या हातावर आपण बांधायचा असतो आणि मागच्या वर्षी ज्यांनी अनंताचा धागा हा बांधलेला असेल त्या सर्वांनी तो धागा सोडून नवीन धागा आपल्या हातावर बांधायचा असतो आणि मागचा वर्षाचा जो काही धागा आहे तो पाण्यामध्ये विसर्जित करायचा असतो. अनंताच्या या धाग्याला सुद्धा खूपच अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. हा धागा आपण आपल्या हातावर बांधल्यामुळे लक्ष्मी मातेची विशेष कृपा आपल्याला प्राप्त होते. आपल्या आयुष्यातील सर्व दुःख संकट दूर होतात आणि आपल्याला सुख शांती समृद्धीची प्राप्ती होते. या धाग्यामुळे आपलं संरक्षण होत असतं आणि भगवान श्रीहरी विष्णूंचा सुद्धा आपल्याला विशेष कृपाशीर्वाद हा प्राप्त होतो. आणि म्हणूनच आज अनंताचा धागा हा आपण सर्वांनी आपल्या हातावर जरूर बांधावा. आणि त्याचप्रमाणे आज रात्री बारा वाजता ही अत्यंत प्रभावी सेवासुद्धा आपल्याला करायची आहे. असं म्हटलं जातं की आज रात्री बारा वाजता श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मी आपल्या पृथ्वीवर येत असतात आणि जो कोणी त्यांची सेवा करत आहेत त्यांना ते भरभरून आशीर्वाद देतात. आणि म्हणूनच आज रात्री बारा वाजता ही सेवा आपल्याला करायची आहे. आणि ही सेवा जर तुम्हाला रात्री बारा वाजता करणं जमत नसेल तर तुम्ही रात्री ही सेवा साडेदहा अकरा वाजता केली तरीसुद्धा चालेल. आज चतुर्दशी तिथी ही पहाटेपासून सुरू झालेली आहे आणि उत्तर रात्री म्हणजे आजच सहा तारखेच्या उत्तर रात्री म्हणजे सात तारखेच्या पहाटे पहाटे एक वाजून एक्केचाळीस मिनिटांपर्यंत ही चतुर्दशी तिथी असणार आहे आणि एक वाजून एक्केचाळीस मिनिटांनंतर पौर्णिमेच्या तिथीचा प्रारंभ होणार आहे. आणि म्हणून आज सहा तारखेला शनिवारी रात्री बारा वाजता आपल्याला ही सेवा करायची आहे. अगदी डॉट बारा वाजताच तुम्हाला ही सेवा करता येत असेल तर तुम्ही ती अवश्य त्याच वेळेमध्ये करा, नाहीतर तुम्हाला या वेळेच्या आधी ही सेवा करायला जमत असेल तर या वेळेच्या आधीही तुम्ही ही सेवा केली तरीसुद्धा चालेल. ही सेवा केल्याने आपल्याला खूप सारी संपत्ती, पैसा, अडका मिळणार आहे असं मी म्हणत नाही, पण ही सेवा केल्याने आपल्याला अनंत पुण्याची प्राप्ती नक्कीच होईल. कुठलीही सेवा केल्याने ती कधीच वाया जात नाही, तिचं फळ हे आपल्याला कुठे ना कुठे मिळतच असतं. आणि सेवा केल्याने जे आपलं पुण्य जमा होत असतं तर ते संकटाच्या वेळेस आपल्याला कामात येतं. अशा वेळेस आपल्याला कामात येतं की जिथे पैसा अडकासुद्धा आपल्याला कामात येत नाही. आणि हे पुण्य आपण जे काही केलेलं आहे सेवेचं तेच पुण्य आपल्याला अशा वेळी कामात येत असतं. आणि म्हणून आपल्याला आज रात्री बारा वाजता श्रीहरी विष्णूंची माता लक्ष्मीची सेवा करून अनंत पुण्य हे आपल्या गाठीशी बांधून घ्यायचं आहे की जे आपल्याला संकटाच्या वेळी कामात येईल आणि श्रीहरी विष्णू माता लक्ष्मींचा एकत्रित कृपाशीर्वाद हा आपल्याला प्राप्त होईल.
तर यासाठी आपल्याला सेवा काय करायची आहे, तर सर्वात आधी आपल्याला स्वच्छ हात पाय धुवून घ्यायचे आहेत आणि आपल्या देवघरासमोर आसन टाकून आपल्याला बसायचं आहे आणि एक धूप दीप आपल्याला लावून घ्यायचा आहे आणि त्यानंतर या सेवेला सुरुवात करायची आहे. तर सेवा करताना आपल्याला सर्वात आधी व्यंकटेश स्तोत्राचं पठण करायचं आहे. मग तुम्ही हे व्यंकटेश स्तोत्र एकवीस वेळासुद्धा पठण करू शकतात. नाहीच तुम्हाला एकवीस वेळा जमत असेल तर तुम्ही पाच वेळा, सात वेळेस, तीन वेळेस, नऊ वेळेस, अकरा वेळेससुद्धा या स्तोत्राचं पठण करू शकता. आणि यानंतर आपल्याला श्रीसुक्ताचं पठण करायचं आहे. श्रीसुक्ताचं तुम्ही सोळा वेळेस पठण करू शकता आणि सोळा वेळा पठण करणं जर शक्य नसेल तर एक वेळेस, तीन वेळेस, पाच वेळेस, जितका वेळेस तुम्हाला श्रीसुक्त पठण करणं शक्य होत असेल तितक्या वेळेस तुम्ही श्रीसुक्त पठण करू शकतात. पण जर सोळा वेळा तुम्ही श्रीसुक्त पठण कराल तर अतिशय उत्तम. त्याचप्रमाणे आपल्याला लक्ष्मी गायत्री मंत्र आणि विष्णू गायत्री मंत्र या दोन्ही मंत्रांचं सोळा वेळेस पठण करायचं आहे. ही सगळी स्तोत्र आणि मंत्र नित्यसेवेच्या पुस्तकामध्ये दिलेली आहेत, तिथे बघून तुम्ही ती म्हणू शकता. आणि स्वामी समर्थ महाराज आपले गुरु आहेत आणि म्हणूनच त्यांचीसुद्धा सेवा आपल्याला करायची आहे. त्यासाठी आपल्याला एक माळ श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप अवश्य करायचा आहे. आणि तसंच आज आपल्याला विष्णू सहस्त्रनाम स्तोत्रसुद्धा पठण करायचं आहे. आणि जर तुम्हाला श्रीहरी विष्णूंना एक हजार एक तुळशीपत्र अर्पण करून विष्णू सहस्त्रनामावलीसुद्धा पठण करता येत असेल तर तीसुद्धा तुम्ही आज नक्की करा. आणि तुमच्याकडे जर एक हजार एक तुळशीपत्र नसतील तर तुम्ही एकच तुळशीपत्र हातामध्ये घेऊन संपूर्ण विष्णू सहस्त्रनामावली पठण करून त्यानंतर एक तुळशीपत्र जरी तुम्ही श्रीहरी विष्णूंना किंवा आपल्या देवघरामध्ये असलेल्या बाळकृष्णांच्या मूर्तीला अर्पण केलं तरीसुद्धा चालेल. तर ही सगळी सेवा आज आपल्याला रात्री बारा वाजता करायची आहे. ज्यांना बारा वाजता करणं शक्य नाही तर त्यांनी ही सेवा रात्री दहा वाजता, साडेदहाला, अकराला केली तरीसुद्धा चालेल. पण सेवा चुकवू नका, कारण कुठलीच केलेली सेवा ही वाया जात नाही. आणि आज अनंतचतुर्दशी आहे आणि अनंत पुण्यफल देणारी अशी ही सेवा तर आपण नक्कीच करायची आहे. या सेवेमुळे श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मी या दोघांचाही कृपा आशीर्वाद आपल्याला प्राप्त होईल आणि आपल्याला सुख, शांती, समृद्धी लाभेल. तर याप्रमाणे या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला आज अनंत चतुर्दशीच्या दिवशी रात्री बारा वाजता आपल्याला श्रीहरी विष्णूंची आणि माता लक्ष्मीची कोणती अत्यंत प्रभावी सेवा ही करायची आहे याबद्दलची अत्यंत महत्त्वाची माहिती दिलेली आहे. त्याप्रमाणे तुम्ही ही सेवा नक्की करा. आणि आता या छोट्याशा माहितीसह आपण आपला आजचा हा व्हिडिओ इथेच थांबवूया. चॅनलवर जर तुम्ही पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक आणि शेअरसुद्धा नक्की करा. आणि भेटूया पुन्हा अशाच नवीन एका माहितीपूर्ण आणि महत्त्वपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.